महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर शहरात एक दुर्दैवी आणि आश्चर्यकारक घटना घडली आहे, ज्यामुळे नातेवाईकांना एकाच वेळी चिंता आणि आनंदाचा अनुभव येऊन घरी जावं लागलंय. भगवान सिंग बिसन सिंग जाधव, राहणार विकवेल, तालुका शिंदखेडा, हमू क्रांतीनगर, शिरपूरचा रहिवासी आहे. त्याला गंभीर आजारामुळे शिरपूरच्या एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्याच्यावर अधिक उपचार होण्यासाठी धुळे येथील खाजगी रुग्णालयात एकोणीस नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आलं. त्या रुग्णावर उपचार चालू असताना डॉक्टरांनी एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास रुग्णाची हालचाल होत नसल्यानं त्याला घरी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मात्र भगवान सिंग जाधव यांच्या नातेवाईकांनी हा सल्ला गैरसमज म्हणून घेतला आणि त्याला मृत घोषित करून इतर नातेवाईकांना या दुर्दैवी घटनेची माहिती दिली. तर त्यानंतर नातेवाईकांनी क्रांतीनगरमध्ये भगवान सिंग जाधव यांचा अंत्यसंस्कार करण्याच्या तयारीला सुरुवात केली. अंत्ययात्रेसाठी पाच वाजेची वेळ दिली गेली. घराच्या अंगणात तिरडी सजवण्यात आली आणि संपूर्ण कुटुंब, नातेवाईक अंत्ययात्रेसाठी एकत्र आले. त्यांच्या डोळ्यातील चमक पुन्हा जिवंतपणाची खूण दाखवताना दिसली. यावर नातेवाईकांनी तातडीने शिरपूर येथे इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केलं. तेथील डॉक्टरांनी त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू केले. बघता बघता अंत्ययात्रेसाठी गोळा झालेल्या नातेवाईकांचे हृदय जिवंत भगवान सिंग जाधव यांना पाहून पुन्हा आनंदानं कापलं. त्यांनी सुखद धक्का अनुभवताना अंत्ययात्रा रद्द करून घरचा रस्ता धरला. या घटनेने संपूर्ण शिरपूरमध्ये गूढता आणि आश्चर्याचा प्रसंग निर्माण केलाय आणि नातेवाईकांच्या हृदयात जाणवलेल्या चिंता आणि आनंद यांचा अंतहीन संघर्ष पाहायला देखील मिळालाय.